नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या कडक तापमानामुळे जनावरांच्या शरीरावर आणि त्यांच्या प्रजनन क्षमतेवर मोठा परिणाम होतो. उन्हाळ्यातील उष्णतेमुळे जनावरांना ताण येतो, ज्याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर आणि प्रजनन क्षमतेवर होतो. उन्हाळ्याचा प्रजनन क्षमतेवर कसा परिणाम होतो? गरमीमुळे संप्रेरकांची कार्यक्षमता कमी होते, ज्यामुळे मादी जनावरांची गर्भधारणेचे प्रमाण घटते. उष्णतेमुळे शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. उष्णतेमुळे मादी जनावरांमध्ये वंध्यत्व किंवा अनियमित वीत येण्याची समस्या निर्माण होते. नर जनावरांमध्ये शुक्राणूंची गती आणि संख्येत घट होते, ज्यामुळे गर्भधारणेची शक्यता कमी होते. मग उन्हाळ्यात जनावरांची कशी काळजी घेतली पाहिजे? जनावरांना उन्हापासून बचाव करण्यासाठी झाड, छप्पर किंवा शेडची व्यवस्था करावी. शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होऊ नये यासाठी स्वच्छ आणि थंड पाणी द्यावे. हिरवा चारा, भरपूर खनिजे आणि जीवनसत्वयुक्त आहार द्यावा, जेणेकरून जनावरांची रोगप्रतिकारशक्ती टिकून राहील. नियमित पाणी शिंपडल्यास शरीराचे तापमान नियमित राहते आणि तणाव कमी होतो. एन्जिरिच फर्टीप्रो मिनरवीट द्या, ज्यामुळे गरमीमध्ये जनावरांच्या प्रजनन क्षमतेवर होणारा परिणाम टाळण्यास मदत होईल. जनावरांचे आरोग्य चांगले ठेवले तरच त्यांच्या प्रजनन क्षमतेत सुधारणा होईल. अशीच माहिती मिळवण्यासाठी फेसबुक एन्जिरिचच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.